श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्याला शनिवारी पिंपळाच्या झाडाला ही वस्तू आहे तर ती अर्पण करायची आहे. तसेच पिंपळाच्या झाडाची पूजा कशा प्रकारे करायची आहे, त्यामुळे माता लक्ष्मी व श्री हरी विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल. त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्या भाषेत सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणारे जे नवीन व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. पिंपळाला अर्पण आपल्याला ही वस्तू करायची आहे. अनेक लोक रोज पूजा अर्चना करत असतात. आपल्या जीवनातील दुःख, संकटे, कष्ट दूर करण्यासाठी अनेक आपण व्रत उपासना करत असतो. तसेच त्याचे मार्गदर्शन सुद्धा आपण घेत असतो, जेणेकरून त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान येऊ शकेल. म्हणूनच आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पिंपळा संदर्भात एक उपाय करायचा आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातील जे काही संकटे, अडचणी, समस्या आहेत तर त्या दूर होतील. आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती, ऐश्वर, वैभव येईल. अशा प्रकारे आजचा हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. तर आपल्या हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे, कारण वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर पिंपळाच्या झाडाकडे पाहिलं गेलं तर हे झाड मानवासाठी वरदान ठरते. कारण इतर झाडे दिवसा ऑक्सिजन सोडतात आणि रात्री कार्बन डायऑक्साईड सोडतात, परंतु हे झाड रात्री आणि दिवसा दोन्ही वेळा ऑक्सिजन सोडत असते. म्हणून वैज्ञानिकदृष्ट्या ह्या झाडाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार पाहिले गेले तर भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितले आहे की सर्व वृक्षामध्ये मी पिंपळाचा वृक्ष आहे. या झाडाच्या सावलीमध्ये उभे राहिल्यास आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. म्हणजे आपल्या जे काही कुंडलीमधील असलेले दोष असतात तर ते दूर होण्यास पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यास त्याचा आपला जास्तीत जास्त लाभ होत असतो. कारण पद्मपुराणानुसार पिंपळाचे झाड हे श्री विष्णूंचा अवतार असल्यामुळे या झाडाची पूजा केल्याने आपल्याला हवे असलेल्या इच्छित फल प्राप्त होतो. पिंपळाच्या झाडामध्ये श्री विष्णूंचा वास तर असतोच, पण पौर्णिमेच्या दिवशी माता महालक्ष्मीचा सुद्धा वास असतो. म्हणूनच पद्मपुराणानुसार पिंपळाचे पूजन व प्रदक्षिणा केल्यास आपले आयुष्य वाढते. व्यक्ती पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करतात अशा व्यक्तींना सर्व पापातून मुक्तता मिळते आणि त्यांना स्वर्गाची दारे खुली होतात अशी धार्मिक मान्यता आहे. म्हणून पिंपळामध्ये पितरांचे देखील वास्तव्य असते असे सुद्धा मानले जाते. त्याचबरोबर सर्व तीर्थ असल्याचे सुद्धा मानले असल्याचे सांगितले आहे.
तसेच पिंपळाच्या झाडामध्ये श्री शनिदेवांची सुद्धा वास्तव्य असते असे मानले आहे. शनी साडेसाती व शनी प्रकोपापासून वाचण्यासाठी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यास आपल्याला शनिदेवाच्या प्रकोपापासून संरक्षण मिळते आणि श्री शनिदेव आपल्यावर कृपा करतात. पिंपळाच्या झाडावर माता महालक्ष्मीची बहीण अलक्ष्मी ही सुद्धा वास करत असते. म्हणून या झाडाचे सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पूजन करावे, त्यानंतर पूजन करू नये. रात्री या झाडाची पूजा केल्यास आपल्याला दारिद्र्य व गरिबी येते, कारण श्री विष्णू या झाडाला असा आशीर्वाद दिलेला आहे की ज्या व्यक्ती शनिवारी या झाडाची पूजा करतील त्या व्यक्तीला शनिदोषापासून मुक्तता मिळते. त्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची सुद्धा कृपा होते. शनिदेवाची कोपामुळेच घरातील वैभव संपत्ती नष्ट होत असतात. म्हणून शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे त्या व्यक्तीवर श्री शनिदेवाची व माता महालक्ष्मीची कृपा सदैव राहते. तसेच तर रविवार टाळूनच बाकीचे इतर दिवस पिंपळाच्या झाडाची पूजा करणे शुभ मानले आहे. परंतु अमावस्या व पौर्णिमा या दिवशी केलेली पूजा खूपच लाभदायक ठरते. तर तुम्हाला श्री शनिदेवाच्या प्रकोपापासून जर संरक्षण मिळवायचे असेल तर दर शनिवारी एक मातीचा किंवा पितळेचा तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला राईचं तेल टाकायचं आहे आणि कापसाची वात न टाकता तुम्हाला काळ्या दोऱ्याची वात टाकायची आहे किंवा 1 रुपयाचे नाणे टाकावे. हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला लावायचा आहे. म्हणजे दिवा लावताना दिव्याची जी ज्योत आहे तर ती आपल्याला पश्चिम दिशेला येईल अशा पद्धतीने दिवा पेटवायचा आहे, कारण पश्चिम दिशेस स्वामी श्री शनिदेव आहेत. असे केल्याने आपल्यावर शनिदेवाची कृपा होते आणि आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकटे, कष्ट दूर होतात. परंतु दिवा लावता वेळेस तुम्हाला दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, म्हणजे अक्षता ठेवायच्या आहेत आणि मग तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक तांब्या पाणी घ्यायचं आहे आणि त्या पिंपळाला प्रदक्षिणा तुम्हाला घालायची आहेत आणि ओम भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे आणि तुम्हाला पिंपळाच्या झाडाला हळूहळू प्रदक्षिणा करायच्या आहेत, कारण जेवढं आपण हळू प्रदक्षिणा घालू तेवढा आपल्याला त्याचा जास्तीत जास्त लाभ हा होत असतो आणि मग तो दिवा आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्याचप्रमाणे जर आपल्याला पितरांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर आपल्याला हे पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामुळे आपले जे पितृ आहेत तर ते तृप्त होतात, शांत होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. त्याप्रमाणे तुम्हाला जर काळ सर्पदोष यापासून मुक्तता मिळवायची असेल किंवा सर्व देवी देवतांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त करायचा असेल तर तुम्हाला त्यासाठी एक मातीचा दिवा घेऊन त्यामध्ये तुम्हाला राईचं तेल टाकायचं आहे. तसेच दिव्यामध्ये गोल वात बनवून त्यात थोडेसे काळे तीळ मिसळायचे आहेत आणि हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. परंतु दिवा लावता वेळेस तुम्हाला दिव्याखाली थोडेसे दिव्याला काहीतरी आसन हवं म्हणून तुम्ही फुलांच्या पाकळ्या ठेवू शकता किंवा अक्षता तांदूळ ते तुम्ही दिव्याखाली ठेवू शकता. मग या दिव्याची वात तुम्हाला कोणत्याही दिशेला नसावी, सरळ मधोमध वरच्या दिशेला जाणारी असावी. अशा प्रकारे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. लावल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला श्री गणेशाचे स्मरण करायचे आहे व माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना वंदन करावे, भगवान हनुमान यांना वंदन करावे. त्यानंतर सर्व देवी देवतांना वंदन करून भगवान श्री शनिदेव यांना वंदन करून मग हनुमान चालीसा तुम्हाला तिथे बसूनच पठण करायचे आहे व भगवान विष्णू यांचे महामंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. आणि शनी दोषापासून तुम्हाला मुक्तता मिळायची असेल तर तुम्ही ओम श्री शनेश्वराय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. तर पुन्हा एकदा ऐका, ओम श्री शनेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर पितृदोषापासून मुक्तता मिळवायची असेल तर तुम्हाला हा देखील मंत्र म्हणायचा आहे, ओम पितृभ्यो नमः, ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा देखील तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला पितृदोषापासून तुमची मुक्तता होईल. पिंपळाच्या झाडाखाली राईचा दिवा लावून जर हनुमान चालिसाचे तुम्ही पठण केले किंवा वाचन केले तर तुमचे जेवढे संकटे, दुःख, जी काही इडापिडा आहे तर ती दूर होते. त्याचबरोबर शनी दोषापासून तुम्हाला मुक्तता मिळते. स्वतः शनिदेव देव यांनी असे सांगितले आहे की जे भक्त हनुमानजी यांची पूजा करतात त्यांच्यावर कधीच शनिदोषाचा प्रभाव होणार नाही आणि त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी सुख, शांती, वैभव नांदेल. तसेच पिंपळाची पूजा केल्याने शत्रुदोषांपासून लाभ मिळतो. तसेच रविवार सोडून तुम्ही इतर दिवशी पिंपळाची पूजा करायची आहे, परंतु रविवारी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची नाही. तुम्हाला पिंपळाच्या झाडाला स्पर्श देखील करायचा नाही. तुम्हाला जर पूजा करायची असेल किंवा दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही लांबूनच पिंपळाच्या झाडाला दर्शन घ्यायचं आहे, परंतु रविवारी तुम्हाला चुकूनही पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा नाही. हिंदू धर्मात पिंपळाचे झाड खूप असे पवित्र मानले आहे, म्हणून पिंपळाच्या झाडाच्या तिथे आपण जर काही उपाय केले तर आपल्या ज्या काही पैशाबाबत ज्या काही समस्या अडचणी आहेत तर त्या दूर होण्यास मदत देखील होत असते. पिंपळाच्या झाडावर सर्व देवी देवतांचा वास असतो. तसेच मंगळवारी किंवा शनिवारी पिंपळाचे पान तोडून आणायचे आहे आणि ते शुद्ध पाण्याने तुम्हाला स्वच्छ धुवायचे आहे किंवा गंगाजल पाण्यामध्ये टाकून ते धुवायचे आहे. त्यानंतर हळद आणि दह्याने त्यावर ह्रीम असे लिहून दिवा दाखवून अगरबत्ती धूप दाखवून तो पान आहे तर तो तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे. असं तुम्हाला प्रत्येक शनिवारी करायचं आहे. म्हणजे पहिला जो पान असेल तर तो तुम्हाला शनिवारी तो पान बदलून तुम्हाला नवीन पान आणायचं आहे आणि तो पुन्हा तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे. असं केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी, दुःख हे दूर होतात. त्याचमुळे जे काही पैशाच्या संदर्भात जे काही समस्या आहेत, म्हणजे आपल्याकडे पैसा येत असतो परंतु तो टिकत नाही, तर या ज्या काही समस्या आहेत तर त्या आपल्या दूर होतात व लक्ष्मी माता ही आपल्याकडे स्थिर स्थिर स्वरूपात वास करते. त्यामुळे आवर्जून तुम्हाला मंगळवारी किंवा शनिवारी पिंपळाचे पान आहे तर ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे आपण जे काही उपाय केले तर सर्व देवी देवता हे आपल्या प्रसन्न होतील व आपल्या मनोकामना, इच्छा व त्याचप्रमाणे ज्या काही पैशासंदर्भात आपल्या समस्या आहेत त्या देखील दूर होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.